Bandewar sir, doctor Prakash Kamble sir आणि DH Pawar sir या सर्व अतिथींच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर लोंढे सरांचं आर्थिक विकास व नियोजन हे पुस्तक महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर देशमुख सर यांना त्यांनी समर्पित केलेलं आहे. 31वं व 32वं पुस्तकाचं विमोचन या ठिकाणी संपन्न होतं. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण लोंढे सरांना शुभेच्छा देऊया. आकाशवाणीवर एक उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणून लोंढे सर सर्वश्रुत आहेत. नेट सेट परीक्षा उत्तीर्ण कशा व्हाव्या या संदर्भात त्यांची मार्गदर्शक पुस्तक आहेत. लोंढे सरांना त्यांच्या या पुस्तक विमोचन प्रसंगी आपण सर्वजण शुभेच्छा या ठिकाणी देऊयात.
शिक्षणाच्या क्षितिजावर बुद्धिवैभवाने तळपणारा ज्ञानसूर्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या विचारातून साकार झालेली श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित Ramkrishna Paramhansa Mahavidyalaya धाराशिव, आज या महाविद्यालयामध्ये माझं 31वं आणि 32वं पुस्तक आज या ठिकाणी प्रकाशित होत आहे, याचा मला खूप आनंद होतो आहे. दापके सरांना मी सांगू इच्छितो की सर, हे माझं 31वं आणि 32वं पुस्तक जे आहे ते आपले विद्यार्थी आणि या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय देशमुख साहेबांना मी अर्पण केलेलं आहे. 32वं पुस्तक जे आहे ते आपल्या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांना मी अर्पण केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की मी कोणतंही पुस्तक कोणालाही अर्पण करत नाही. मी खूप विचारपूर्वक या ठिकाणी पुस्तक अर्पण करत असतो. त्याचं कारण असं आहे, मी साहेबांच्या हाताखाली, देशमुख साहेबांच्या हाताखाली 8 वर्ष झालं काम करतो आणि 8 वर्षामध्ये साहेबांनी मला त्या ठिकाणी प्रचंड एक माझं संरक्षण कवच ते आहे. जे जे लोक काम करतायत चांगलं, त्या लोकांचं कौतुक करणं, त्या लोकांना गती देणं हे साहेबांचं काम आहे. पण चुकल्यानंतर सुद्धा साहेब मोठी शिक्षा देतात, हे आजच मला समजले नाही आणि त्याची माझी शिक्षा भोगलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी मला मोठ्या व्यक्तींच्या सहवासात सोबत कार्यक्रम करता आला, पुस्तक प्रकाशन करता आलं, त्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो. मी नेहमीच साहेबांना सांगतो की माझ्यासारख्या गारगोटीच्या खड्याला शिस्तीचं कोंदण देऊन, मुद्दाम मी शिस्तीचं म्हणतोय, हिऱ्याचं मूल्य प्राप्त करून देणारे एकमेव रत्नपारखी हे प्राचार्य जयसिंगराव देशमुख साहेब आहेत आणि म्हणून त्यांना हे पुस्तक मी अर्पण केलं आहे. माझ्यासारख्या गणित कोंड्या पाखडलेल्या जीवाला कौतुकाची पोळी ती नेहमीच त्या ठिकाणी खायला देतात आणि आजही या पुस्तकाच्या निमित्ताने त्या ठिकाणी ती खायला मिळालेली आहे, म्हणून मी त्या ठिकाणी साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो. पंचवटीतल्या घरासमोर असलेल्या तुळशी वृंदावनाच्या शेजारी उभा राहण्याचं सद्भाग्य आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला मिळतंय, त्याबद्दल मी या ठिकाणी आयोजकाचा या ठिकाणी आभार मानतो. आता माईक मिळालायच आणि बंडेवार सर या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत, तर आणखीन एक काही सेकंद बोलतो. सर मॅडम सोबत आहेत, बंडेवार सर हे चांगले अर्थतज्ञ आहेत, ते अर्थशास्त्र जगतात. मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे, मी अर्थशास्त्र शिकवतो आणि शिकतो, परंतु ते प्रत्यक्षामध्ये अर्थशास्त्र जगतात. सर, सेवानिवृत्तीनंतर बिझनेस थोडासा बाजूला ठेवा आणि देशा विदेशामध्ये जा, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जा. कारण की चंद्रभागेच्या वाळवंटात भगव्या झेंड्याखाली अध्यात्माची लोकशाही समजावून सांगणारी संत मंडळी आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेली आहे. त्या अध्यात्माचे केंद्र सुद्धा त्या ठिकाणी आपण पहा, परंतु एकटे जाऊ नका, मॅडम सोबतीला घेऊन जा. कारण दुधी काचेवर असलेला देखना चेहरा जसं संसारातलं गुपित सांगतो, तू अधिक मी मिळून जग तयार होते आणि त्यातून जर एक वजा केला तर वजाबाकी शून्य येते. वजाबाकी शून्य कधीच येऊ देऊ नका. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगतो, थांबतो. धन्यवाद.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, जन्म घे विजेता, हो रे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता.
अचूक नियोजक आणि कार्यक्षमता आणि गुणवत्ता यांच्या माध्यमातून महाविद्यालयाचं नाव विद्यापीठ आणि संस्था पातळीवर अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने घेऊन जाणारे आमचे सन्मित्र प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख सर. या व्यासपीठाचा जर विचार केला किंवा आपल्या स्टाफचा जर विचार केला तर खरोखरच बुद्धिवान येऊनही गेले आणि इथं बुद्धिवान घडले आणि बुद्धिवानांनी इथं काम पण केलं. आत्ताच लोंढे सरांची 31 आणि 32 नंबरची पुस्तकाचं या ठिकाणी विमोचन झालं. खरं तर महाविद्यालयाची गुणवत्ता ही प्राध्यापकांच्या एकूण शैक्षणिक कार्यावरून बाहेर चर्चिली जाते, ओळखली जाते. जेव्हा तुम्ही एखादं पुस्तक लिहिता, एखादा लेख लिहिता, एखादा काही रिसर्च, काही पेपर पब्लिश करता, तेव्हा त्यामधून आपली गुणवत्ता लक्षात येते. आणि जेव्हा शिक्षक गुणवत्तापूर्ण असतो तेव्हा गुणवत्तापूर्ण विद्यार्थीसुद्धा घडत असतो. आणि म्हणून आपली गुणवत्ता ही आपल्या ठिकाणी राहत नाही, तर ती पर्क्युलेट होत पुढच्या पिढीकडे सुद्धा जात असते. आणि ते काम आपल्या या स्टाफच्या मंडळीने अत्यंत प्रभावीपणे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, करत आहे.
पण अनेक संकटांनी खेचून आणलेलं यश हा इतिहासच घडत असतो. हा इतिहास आपल्या कृतीतून घडावा.
7.5 एकराच्या परिसरातला खडान खडा हा बापूजींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला आहे आणि तो बापूजींच्या मालकीचा आहे. हा विचार ज्यांनी आत्मसात केला, जगला, वाढवला व आमच्यापर्यंत रुजवला ते या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य, मराठवाडा विभाग प्रमुख माननीय प्राचार्य डॉक्टर जे. एस. देशमुख सर, आपणास विनंती, आपण अध्यक्षीय समारोप.
तरी आयुष्यात आपल्याला त्या पुस्तकाचं मूल्य त्या ठिकाणी मिळाल्याचं समाधान मिळतं. तर अशी पुस्तकं डोनेट करून घेणं वगैरे या पद्धतीनं आपण हे करतोय आणि त्याला प्रतिसाद सगळा स्टाफ प्रोटोकॉल ठेवलेला. आणि याच्यामध्ये फक्त स्टाफला नाही सर, मी स्वतः करून हे जे मेन गेट आलं ना तुम्ही आता येताना, ते जवळपास 5.5 लाख रुपये किमतीचं गेट मी स्वतः उभं केलेलं आहे. मी अगोदर करायचं आणि मग बाकीच्यांना सांगायचं. त्या पद्धतीनं हा उपक्रम चालू आहे. आणि काय होतं, याच्यामध्ये एक इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीचं तयार होतं. आज या महाविद्यालयामध्ये मेसची फॅसिलिटी आहे, कॅन्टीनची फॅसिलिटी आहे. तिथलं सगळं फर्निचर महिला टीचर्सनी सगळ्या त्या टेबल आणि खुर्च्या आहेत मेसमधल्या, जवळजवळ 40 टेबल आणि 80 का 120 खुर्च्या काहीतरी ह्या सगळ्या महिला प्राध्यापिकांनी त्यावेळेस वर्गणी करून दिलेल्या. लेडीज रूममध्ये सगळ्या खुर्च्या महिलांनी दिलेल्या. लायब्ररीमध्ये मला वाटतं नाही जवळपास 150 खुर्च्या या पद्धतीनं जमा झालेल्या. म्हणजे आणि आत्ता तिथं टार्गेट आमचे 1000 खुर्च्याचं आहे, जवळ 500 550 खुर्च्या आज झालेल्या आहेत. आणि मला खात्री आहे मी रिटायर होईपर्यंत 1000 आज बऱ्याच जणांची डिफरन्स आहे. आणि आता सगळ्याला एक वाटतं की आम्ही रेग्युलर आमचा.